Solapur शिक्षकांनी केवळ ज्ञानदानच नव्हे तर आधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कार घडवणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन डॉक्टर इलियास शेख यांनी केले. अखिल भारतीय उर्दू साहित्य संमेलन समितीच्या वतीने शिक्षक दिनानिमित्त आयोजित केलेल्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या गौरव सोहळ्याच्या अध्यक्षपदावरून ते बोलत होते. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे आणि उपशिक्षणाधिकारी तथा प्रशासनाधिकारी विठ्ठल ढेपे उपस्थित होते. संदीप कारंजे यांनी शिक्षकांच्या योगदानाचे कौतुक करताना सांगितले की, समाजात शिक्षकांना आदराचे स्थान असून त्यांच्यामुळेच विद्यार्थ्यांची आणि समाजाची प्रगती होते. शिक्षक हे केवळ ज्ञान देणारे नसून विद्यार्थ्यांचे जीवन घडवणारे असतात. यावेळी बोलताना प्रशासनाधिकारी विठ्ठल ढेपे यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्पर्धा परीक्षा आणि शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये सहभागी होण्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमात उर्दू प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील 8 शिक्षक, 4 मुख्याध्यापक, 1 प्राध्यापक आणि 1 क्रीडा शिक्षक अशा एकूण 14 शिक्षकांचा उत्कृष्ट मुख्याध्यापक व शिक्षक म्हणून सन्मान करण्यात आला. त्यांना स्मृतिचिन्ह, गौरवपत्र, शाल आणि भेटवस्तू देऊन गौरवण्यात आले. याचसोबत दी प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी संचलित माध्यमिक शाळेला सर्वोत्कृष्ट माध्यमिक शाळा आणि दी सोलापूर सोशल असोसिएशन संचलित प्राथमिक शाळेला सर्वोत्कृष्ट प्राथमिक शाळा म्हणून गौरवण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक अब्दुल मजीद शेख आणि शिक्षक फजल चांसाब शेख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि स्वागत संस्थेचे सेक्रेटरी रियाज वळसंगकर यांनी केले, तर सूत्रसंचालन अशफाक सातखेड यांनी केले. शफी शेख कॅप्टन यांनी उपस्थितांचे आभार मानले. कार्यक्रमाला संस्थेचे संचालक रफिक खान, म. हुसेन बक्षीसर, जावीद उस्ताद, इक्बाल शेख, हारून बंदुकवाला, रफिक नल्लामंदू, इरफान कारीगर आणि मेहजबिन मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते.
संमेलन सोलापूर माध्यमातून असा हा कार्यक्रम या संस्थेने आयोजित केला आहे. या कार्यक्रमासाठी सन्मान्य व्यासपीठ, त्याचबरोबर सोलापूर शहरातील सन्मान्य सर्व शिक्षक, मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं बघायला गेलं तर जसं आता ढेपेसरांनी सांगितले उर्दू मित्र, माझ्या आजपर्यंतच्या टोटल आत्ताच्या पर्यंतच्या अनुभवामध्ये जशी मराठी भाषा लवचिक आहे तशी उर्दू भाषा सुद्धा फार लवचिक आहे. आणि उर्दू भाषेमध्ये इतका आदर आहे की बऱ्याच वेळा जेव्हा माझ्या मुस्लिम बंधू आहेत किंवा माझे मित्र आहेत त्यांचा जेव्हा मी भाषण किंवा त्यांचं संभाषण ऐकतो त्यावेळी फार आदर वाटतो की या भाषेचं खरोखरच आपण सगळ्यांनी एक नवीन भाषा म्हणून त्याचं अनुकरण केलं पाहिजे, ती भाषा शिकली पाहिजे. आणि माझाही प्रयत्न राहील, जसं आता ढेपेसरांनी सांगितलं की उर्दू शिकणं पाहिजे, कारण कुठल्याही भाषेचं ज्ञान हे आपल्याला आपल्या आयुष्यात कुठंतरी कुठं त्याचा उपयोग होत असतो.
त्यामुळं उर्दू भाषेची शिकायची माझी इच्छा आहे. मी जरूर त्या बाबतीत आपल्याशी संपर्क करेन. आणि आजच्या या आदर्श शाळा आदर्श शिक्षक पुरस्कारामध्ये ज्या ज्या शाळांनी आणि शिक्षकांनी हा पुरस्कार प्राप्त केला आहे त्यांचं मी कौतुक करतो. आणि ज्या शाळेला मिळाले किंवा ज्या शिक्षकांना मिळाले त्यांनी नाराज व्हायचं कारण नाही, कारण पुरस्कार हा प्रत्येक वर्षी त्या त्या वेळच्या असलेल्या त्यांनी केलेल्या कामकाजाच्या दृष्टिकोनातून तो दिला जातो. आपण नेहमी प्रयत्न करत राहणं अपेक्षित आहे. पुरस्कार आज नाही पुढच्या वर्षी सुद्धा मिळू शकतो, परंतु प्रयत्नशील राहणं अपेक्षित आहे. आजच्या या कार्यक्रमाला इथं बोलवलं, मानसन्मान केला, माझे विचार व्यक्त करायसाठी मला संयोजकांनी संधी दिली, त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानून आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे आहेत बेरिया साहेबांच्या तुमच्या प्रती जे मुलं असू दे किंवा शिक्षक असू दे, मुलांच्याही बाबतीत साहेब इथं ऍडमिशन पाहिजे, तिथं ऍडमिशन पाहिजे, म्हणजे जे त्रास आहे आम्हाला असा त्रास वाटत नाही कधी कधी. का जे तुमची तळमळ आहे विद्यार्थ्याप्रती असू दे, शिक्षकाप्रती असू दे, जे संवेदना आहे आपल्या समाजामध्ये जी शैक्षणिक गुणवत्ता तुमच्यामध्ये विद्यार्थ्यांमध्ये कसं वाढावं यासाठीची धडपड बेरिया साहेबांची खरोखरच वाखाणण्याजोगी आहे. मी कधी कधी मला खूप प्रेरणा आहे, तुमचं सहवास मला लाभलेला आहे, खूप प्रेरणा मिळते तुमच्याशी कम्युनिकेशन झाल्यानंतर. कधी कधी आवर्जून सांगतो तुम्ही चहाला येत जाऊ माझ्याकडे, पण बरं वाटतं, कारण का एक चळवळीतला माणूस, जे संवेदना असलेला माणूस तुमच्यामध्ये आहे आणि खरोखरच सुंदर कार्यक्रम. आता यापूर्वी ड्रामाचा एक विषय काढला तुम्ही, मला एक असं तुमच्या इथं आल्यानंतर असं जाणवलं, मी सुद्धा म्हणजे आपल्या प्राथमिक असू दे, माध्यमिक असू दे, यावर्षी निश्चितच आपण ड्रामाची एक मुवमेंट करू, एक कॉम्पिटिशन करूया. निश्चितच विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळ्या प्रकारची एनर्जी निर्माण होती, स्टेज कॉम्पिटिशन होतं आणि एक वेगळं व्यक्तिमत्व उभार येऊ शकतं. ते एक आपल्यामध्ये म्हणजे असं कुठे नसेल, इतर जिल्ह्यामध्ये नसेल, ते ड्रामा कॉम्पिटिशन होऊ शकतं, ते आपण सर्व प्रयत्नाने करूया. यापूर्वी 2023ला मी होतो, आपण एक शिष्यवृत्तीचं आपण कॉम्पिटिशन वर्ग वगैरे चालू केले, ते त्याचं फलित यावर्षी दिसतच आहे. यावर्षी विद्यार्थी आवर्जून त्यामध्ये एनरोल झाले, त्यामध्ये माझ्या मते शिष्यवृत्तीमध्ये आले सुद्धा.
पास झाले. पास व्हायचं तर प्रमाण इतकं नगण्य होतं की मॅडम लोक सांगायचे की बसतच नाही, विद्यार्थी बसत नाही, इतकी मुवमेंट करून.
कुल हिंद उर्दू अदबी कॉन्फ्रेंस की जानिब से योम असातिज़ा के मौके पर आज जो है बेहतरीन सदर मुदर्रिसीन और सदर मुदर्रिस को और बेहतरीन स्कूल प्राइमरी और हाई स्कूल को यहाँ पे अवार्ड से नवाजा गया है. आज यहाँ पे करीबन 4 हेडमास्टर और 10 टीचर और एक प्रोग्रेसिव हाई स्कूल और एक सोशल हाई स्कूल को यहाँ पे अवार्ड दिए गए हैं. कल योम असातिज़ा है, एक दिन शाम को ये अवार्ड यहाँ पे रखा गया है. मुझे लगता है कि एक बहुत ही अच्छा बेहतरीन जलसा यहाँ पे कुल हिंद अदबी कॉन्फ्रेंस के जानिब से मुनक़्क़िद किया गया.